नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीच्या मांडवी बीचवर सेल्फ क्लिनिक इको टॉयलेट्स युनिटचं उद्घाटन. पर्यटकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, आमदार रवींद्र चव्हाण यांचं आवाहन. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला साजरा. रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आयोजित एकदिवसीय कायदा साथी प्रशिक्षण जिल्हा न्यायालय रत्नागिरी इथं संपन्न. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात महावीर जयंती उत्साहानं करण्यात आली साजरी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरीच्या मांडवी बीच इथे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या स्वखर्चातून बांधण्यात आलेल्या सेल्फ क्लिनिक इको टॉयलेट्स युनिटचं उद्घाटन कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं.
पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या सागरी किनाऱ्यावर पर्यटकांच्या सुखसुविधेसाठी सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेटच्या कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे. कोकण ग्रामीण पर्यटन विकास योजनेअंतर्गत रत्नागिरीच्या समुद्रकिनारी सहा ठिकाणी सेल्फ क्लिनिंग इको टॉयलेट बांधण्यात येणार आहेत. भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळे self cleaning eco toilet with बायोडायजेस्टरचे नऊ युनिट्स आणि चेंजिंग रूमच्या एकूण नऊ युनिटकरता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पाच कोटीचा निधी उपलब्ध करून दिलाय. तसंच मांडवी बीच इथे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या स्वखर्चातून self cleaning eco toilets unit बांधण्यात आलं आहे.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की कोकणाला समृद्ध असा सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे आणि त्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड, पालघर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पर्यटक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात आणि त्यांना समुद्र किनाऱ्यावरती चांगल्या सोयी उपलब्ध व्हाव्यात हे फार गरजेचं असतं. चेंजिंग रूम असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं अत्याधुनिक स्वरूपाचं ए टी एमसारखं एक चांगलं शौचालय महिलांसाठी आणि पुरुषांसाठी पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळे जे समुद्रकिनारे आहेत त्या समुद्रकिनाऱ्यावरती करण्याचं ठरवलं आणि त्याचा पहिला शुभारंभ जो आहे तो शुभारंभ म्हणून आपण इथे केलेला आहे. पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण या सगळ्या ठिकाणी असे टॉयलेट्स आणि चेंजिंग रूम करतो. या टॉयलेट्स आणि चेंजिंग रूमची खासियत अशी आहे की आपण त्यामध्ये ए टी एमसारखे पाच रुपये जर टाकले की ते दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडल्यानंतर आपलं पूर्ण म्हणजे तिथे पूर्ण त्या टॉयलेटमध्ये किंवा सर्व काम झाल्यानंतर जेव्हा आपण पूर्ण बाहेर येतो तिथे स्वच्छता राहणं पण अत्यंत गरजेचं असतं. तर ती स्वच्छता हे ॲटोमॅटिकली होते. वरती पाण्याच्या टाक्या आहेत. या पाण्याची टाकी जी आहे त्यामध्ये पाणी असेल तरच ते A T M card A T एममधून पैसे जे आहेत ते स्वीकारले जातात, तरच तो दरवाजा जो आहे तो उघडला जातो. त्यामुळे याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कोणीही अडकणार नाही म्हणून त्याच्यामध्ये इमर्जन्सी जो पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे त्यामध्ये त्याच्यासाठी सुद्धा काही व्यवस्था त्यामध्ये केलेली आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण पाहिलं असेल अतिशय चांगलं अत्याधुनिक असं असणारं हे पूर्णच्या पूर्ण युनिट आहे आणि हे पहिल्यांदाच या भागामध्ये करण्याचं ठरवलं आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त पर्यटकांनी या युनिटचा फायदा घेणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं आणि पर्यटक या युनिटचा नक्की फायदा घेतील याची मला खात्री आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस दहा एप्रिलला साजरा करण्यात आला. या वाढदिवसाला रत्नागिरीचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, मंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार शेखर निकम आदी उपस्थित होते.
सर्वांनी पाया पडायला खूप तयारी ठेवली आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवायच्या. सर्वांना विनंती आहे की आपण देखील साहेबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये सहभागी होतोय.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रत्नागिरीतर्फे कायदा साथी यांना प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी जिल्हा न्यायालय इथे पार पडलेल्या या प्रशिक्षणात एकाहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
या एकदिवसीय प्रशिक्षणामध्ये कायदासाथी यांना ग्राहक आयोगाचे कामकाज, फौजदारी कायदे, बाल न्यायालयाचं कामकाज, कायदा साथी या पदाचं कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यावरती मार्गदर्शन देण्यात आलं. यावेळी रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सातव यांनी कायदा साथी या पदाच्या कामाची माहिती दिली.
कायदासाथी म्हणजे काय, तर आपण ज्यावेळेस निवड केली त्या निवड केल्यानंतर एकाहत्तर जणांची आपण निवड प्रक्रियाप्रमाणे निवड करण्यात आली. एकाहत्तरपैकी काहींना अडचणी असल्यामुळे त्यांनी अगोदर अर्ज दिले आणि एक्झाम्शन मागितलं या आजच्या प्रशिक्षणासाठी. तर त्यांच्या अडचणीची हे बघून, गरज बघून आणि त्यांना आपण एक्झाम्शन सूट दिली आजच्या ह्याच्यातून. त्यांचं भविष्यात प्रशिक्षण दिलं जाईल त्यांनाही. या एकाहत्तर लोकांचं आपण त्यांच्यासहित धरतोय. एकाहत्तर लोकांची टीम ही पूर्ण जिल्ह्यासाठी कार्यरत राहणार आहे. या टीमचं काम काय, तर पॅरालिगल व्हॉलंटिअर, कायदा साथी एकदम तळागाळातल्या घटकापर्यंत पोचण्यासाठी न्यायाधीश, वकील हे मंडळी पोचू शकत नाही. म्हणून न्याय आपल्या दारी हे माननीय नामदार उच्च न्यायालयाची संकल्पना जर राबवायची, खऱ्या अर्थानं राबवायची असेल तर कायदा साथी हे आपल्याला खूप उपयोगी पडणार आहे असं जाणीव झाल्यामुळं त्या कायदासाथीची निवड केली. ते समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन आपल्या जिल्हा विधी सेवा, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्यामार्फत असणाऱ्या योजना, त्यांचा लाभ कुणाकुणाला मिळतो, त्या लाभ देण्याच्या प्रक्रियेत सहभागी होतील. तसेच त्या कायदासाथींची नियुक्ती एक फ्रंट ऑफिस म्हणून प्रत्येक न्यायालयाच्या ठिकाणी असतंय, त्या ठिकाणी त्या फ्रंट ऑफिसला त्यांची नियुक्ती केली जाईल. तसेच पोलीस स्टेशनला देखील त्यांची व्हिजिट्स राहतील. तिथं देखील बालकांना किंवा महिलांना किंवा इतर घटकांना मदत म्हणून पोलीस स्टेशनमध्ये देखील त्यांचं कार्य चालू आहे. आपल्या इथं रत्नागिरी मुख्यालयामध्ये जे आपले नंदीवाले साहेब आहेत, ते पती पत्नी दोघंही खूप छान प्रकारे काम करतात. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आधार देण्याचं सगळ्यात दृष्ट सुरुवातीची गरज असते विक्टीमला की आधार देणं.
त्यांना आधार देण्याचं काम ते पी एल व्ही करतील आणि त्यांना आधार देण्याचं काम हे महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणामार्फत आपलं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे करत आहे. आणि याप्रमाणे ह्या कायदा साथींचं काम होईल आणि आपल्या विधी सेवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या आणि महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरणाच्या जे योजना आहेत त्याचं अंमलबजावणी उत्कृष्ट पद्धतीने होण्यासाठी या कायदा साथींची निवड करण्यात आलेली आहे. आणि लवकरच आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात त्याचा निवड केल्यानंतरचा परिणाम एक थोडे एक दोन तीन महिन्यात दिसून येईल आणि त्या का परिणाम दिसल्यानंतर चांगला परिणाम दिसून येईल. त्यांचं कार्य आणि तळागाळातील लोकांना न्याय मिळवण्यासाठी त्यांचं सहकार्य लाभेल.
गणपतीपुळे समुद्र किनाऱ्याजवळच्या मालगुण गायवाडी समुद्र किनाऱ्यावर मृतावस्थेत महाकाय मासा सापडला असून समुद्रात या माशाचा मृत्यू झाला असावा आणि तो पाण्यासोबत वाहून गणपतीपुळे किनाऱ्यावर आला असावा असा अंदाज वर्तवला जातोय. डॉल्फिन प्रजातीचा हा मासा असून हा मासा बारा फूट लांब असून नर जातीचा डॉल्फिन आहे. त्याचं वय अंदाजे पंधरा वर्ष इतकं असावं असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मालगुंडच्या समुद्रकिनाऱ्यावर हा मासा ग्रामस्थांना आढळून आला, त्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली आणि पोलिसांनी या वनविभागाच्या साहाय्याने मृत माशाची विल्हेवाट लावली. विश्वाला अहिंसा आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची दोन हजार सहाशे चोवीसावी जयंती रत्नागिरी येथील जैन धर्मियांनी अतिशय शांततेत साजरी केली. सालाबादप्रमाणे याही वर्षी जन्मोत्सवानिमित्त शहरातील जैन मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली.
रत्नागिरी रामाळी येथील जैन मंदिरातून सुरू झालेल्या या शाही शोभायात्रेत युवकांची उपस्थिती लक्षणीय होती. अतिशय शिस्तबद्ध असलेल्या या शोभायात्रेत ढोल ताशांच्या तसंच संगीताच्या तालावर थिरकत आणि भजन म्हणत जैन समाजातील सर्व वयोगटातील आणि पंथातील बांधव आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीच्या मांडवी बीचवर सेल्फ क्लिनिक इको टॉयलेट्स युनिटचं उद्घाटन. पर्यटकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, आमदार रवींद्र चव्हाण यांचं आवाहन. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला साजरा. रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आयोजित एकदिवसीय कायदा साथी प्रशिक्षण जिल्हा न्यायालय रत्नागिरी इथं संपन्न. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात महावीर जयंती उत्साहानं करण्यात आली साजरी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.